कोणताही सण असला किंवा उपवास असला की त्या त्याच्या आदल्या दिवशी किचन ते अंगण कशी स्वच्छता केली ते आजच्या व्हिडिओमध्ये आज मी कशी स्वच्छता केली झटपट एका दिवसामध्ये किचन ते अंगण ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघत आहोत. सगळ्यात आधी किचनपासून चालू केलं. आता हे डबे आहे ते आठ ते दहा दिवस झाले तेव्हाच घासले होते, पण धूळ बसल्यामुळे जागच्या जागीच या पद्धतीने डब्बा बाजूला घेऊन एक एक डब्बा बाजूला घेऊन तो स्वच्छ पुसून आणि डब्याखालची जी धूळ आहे तीही स्वच्छ पुसले आणि डबे जागच्या जागीच कमी वेळेमध्ये एकदम झटपट असे कॉटनच्या स्वच्छ कपड्यानी, म्हणजे किचन ओटा पुसण्यासाठी जो कपडा असतो तो न घेता वेगळा कपडा घेऊन कॉटनचा थोडासा हलकासा वल्ला केला आणि त्याने डबे पुसले तर डब्यावर जे काही थोडेसे हात आपण लावतो तेही डाग निघाले आणि धूळही निघाली. या पद्धतीने अगदी झटपट फक्त दहा मिनिटांमध्ये सगळे डबे पुसून आणि एकदम चकाचक असे दिसले. आता किचनमध्ये जेवढ्या काही वस्तू आहे ज्याला आपले हात लागले जात्या दिवसभर त्याही मी स्वच्छ त्याच कपड्याने पुसून घेतल्या. आता त्यानंतर किचन स्टाईल किचन स्टाईल आठ दिवसातून या पद्धतीने धुतल्या जाते, पण पुन्हा एकदा स्वच्छ डिशवॉश असतं ते लिक्विड पाण्यामध्ये टाकून स्पंजची जी घासणी आहे त्याने सगळे किचनची स्टाईल आणि किचन ओटा, गॅसच्या शेगड्या त्याही घासून स्वच्छ केल्या. डिशवॉश या पद्धतीने लावलं आणि पाणी टाकून किचन ओटा एकदम स्वच्छ केलं. उपवास असला की नॉनव्हेज बनवलं बनवतो म्हणून किचन ओटाही आदल्या दिवशी सगळा स्वच्छ असा धुवून घेतला. गॅसही एकदम स्वच्छ असा केला. आणि या पद्धतीने आठ दिवसातून किंवा सणासुदीच्या वेळेस किचन स्वच्छ केला की जास्त तेलकट होत नाही, किचन ओटाही तेलकट होत नाही आणि डबेही जास्त तेलकट मेलकट होत नाही. म्हणून आठ दिवसातून या पद्धतीने किचनची किंवा सणासुदीच्या वेळेस या पद्धतीने किचन स्वच्छ केला की एकदम स्वच्छ नव्यासारखा किचन दिसतो. किचन ओट्यावर ज्या काही वस्तू आहे म्हणजे तेलाची किटली, तेलाची किटलीही स्वच्छ घासून त्यामध्ये तेलाच्या किटलीखाली प्लेट अशी ठेवलेली आहे. गॅसची शेगडी पाण्याने न धुता पाण्याने धुतली की कायम पाण्याने धुतली की ती गंजल्या जाते, म्हणून डिशवॉशनी ती घासली आणि कॉटनच्या कपड्याने पुसून घेतली. या पद्धतीने सगळा किचन ओटा स्वच्छ झालेला आहे. त्याचसोबत लगेच बेसिंग, बेसिंगचे नळ, सिंक हे स्वच्छ केलेलं आहे. आता पुन्हा एकदा पाणी ओतून किचन ओटा धुतला, कपड्याने पाणी काढून दिलं आणि पुन्हा सुक्या कपड्याने पुसला. या पद्धतीने एकदम चकाचक असा किचन ओटा, किचन स्टाईल झाली. आता जेवढ्या काही खोल्या असेल त्याचे सगळे बेडशीट बदल बदलवले, व्यवस्थित असे सगळे बेडशीट टाकून घेतले. खोली झटकून झाडून त्यानंतर लादी पुसण्यासाठी जे लिक्विड असतं ते टाकून आणि जाड मीठ टाकून सगळं किचन आपला स्वच्छ झालेला आहे पुसून झटकून डबेही. म्हणून मी किचन पुसून आणि फॅन लावून सुकण्यासाठी ठेवला, म्हणजे पाय ओले जात नाही आणि डागही पडत नाही. या पद्धतीने किचन स्वच्छ झाला. आता इकडे बेडशीट टाकून स्वच्छ झटकून पुसून झालं आणि खिडक्याही व्यवस्थित पुसून घेतल्या आणि एका एका खोलीच्या लगेच लादीही पुसून घेतली. आता हॉलमध्ये हॉलमधलेही सोफ्याचे कवर किंवा बेडशीट असत्या ते बदलले, धुण्यासाठी टाकून नवीन टाकलेले आहे. हॉलच्याही खिडक्या स्लायडिंग सगळं पुसून सोफ्याखालून सगळीकडून झाडून झटकून घेऊन पुसून या पद्धतीने हॉलचीही सगळी स्वच्छता, जिथं जिथं धूळ आहे ते सगळं पुसून झालेलं आहे. या पद्धतीने हॉलही लगेच स्वच्छ केला आणि मीठ टाकून आणि लादी पुसण्याचं लिक्विड टाकून हॉलही पुसून घेतला. या पद्धतीने हॉलही एकदम चकाचक असा झाला. त्यानंतर जिनाही झाडून झटकून आणि पुसून घेतलेला आहे. म्हणजे सगळं घर मिठाच्या पाण्याने जाड मीठ टाकून स्वच्छ पुसून झालं. आता त्यानंतर ही जी चूल आहे त्या ठिकाणी स्वयंपाक कधी मा कधी मधी स्वयंपाक बनवला जातो, तिथंही या चुलीला जिथं जिथं माती निघाली ती मी माती व्यवस्थित अशी लावून पुन्हा तिला गिलावा दिलेला आहे. चूलही एकदम छान अशी दिसत आहे. एकदम नवी अशी चूल केलेली आहे. एकदम मस्त अशी चूल दिसत आहे. आता शेणाने सगळं अंगण आणि चुलीच्या जवळची जागा सगळी स्वच्छ शेणाने सडा टाकलेला आहे. चुलीजवळ हातानेच घेतलं. त्यानंतर बाकीचं बादलीत पाणी कालवून गोळाने घेतलं. एकदम मस्त असं दिसत आहे. या पद्धतीने चुलीजवळ शेणाने सडा टाकलेला आहे.
आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उंबरठा लेपन. आता सगळ्यात आधी पाण्याने या पद्धतीने थोड्या पाण्याने हाताने आपला जो मेन उंबरा असतो तो स्वच्छ केला. त्यानंतर गाईचं गोमूत्र थोडं टाकून आणि त्यामध्ये हळद कुंकू टाकून पुन्हा लेपन केलं. आणि एका कडाला स्वास्तिक, हळदी कुंकाची स्वास्तिक काढलेली आहे. एका कडेला घेतली म्हणजे जेणेकरून कोणाच्या पाय लागला जायचा नाही म्हणून एका कडाला हळदी कुंकाचं स्वास्तिक काढून अक्षदा वाहून फूल ठेवलेलं आहे.